शिवशाही एस टी बसच्या भीषण अपघातात अकरा प्रवासी मृत. नुकतीच पोलीस भरती झालेल्या महिला पोलीस कर्मचारी स्मिता सुर्यवंशी यांचा दुर्दैवी मृत्यू. पोलिसात भरती होण्यासाठी अनेक तरुण तरुणी जीव तोडून मेहनत घेत असतात. अशीच मेहनत गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव येथील स्मिता सुर्यवंशी यांनी घेतली होती. दरम्यान तीन महिन्यांपूर्वी पोलिसात भरती झालेल्या स्मिता सुर्यवंशी यांच्या कुटुंबात आनंदाने गहिवरले होते. मात्र सुर्यवंशी यांच्या कुटुंबियाचा आनंद फार काळ टिकला नाही. गोंदिया येथे झालेल्या शिवशाहीच्या बस अपघातात महिला पोलीस कर्मचारी स्मिता सुर्यवंशी यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अधिकची माहिती अशी की गोंदियाच्या कोहमारा गोंदिया मार्गावर डव्वा खजरी गावाजवळ झालेल्या शिवशाही एस टी बसच्या भीषण अपघातात अकरा प्रवासी मृत झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये अर्जुनी मोरगाव येथील स्मिता सुर्यवंशी या पोलीस शिपाई महिलेचा समावेश आहे. या अपघातात मृत्यू झालेली स्मिता सुर्यवंशी यांचे पती पोलीस विभागातच कार्यरत होते. त्यांचे यापूर्वीच आजाराने निधन झाले होते. आपले सासू सासरे व एका छोट्याशा बाळासह हालाखीचे जीवन जगत असताना स्मिता हिला पोलीस मुख्यालय गोंदिया येथे पोलीस शिपाई म्हणून दोन तीन महिन्यांपूर्वीच नोकरी मिळाली होती. आपल्या परिवारांना भेटून स्मिता आज एकोणतीस नोव्हेंबरला आपल्या नोकरीवर जाण्यासाठी अर्जुनी मोरगाववरून साकोलीला गेल्या आणि गोंदियाला जाण्यासाठी याच बसने जात असताना हा अपघात घडल्याने स्मिती स्मिताचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान गोंदिया एस टी अपघातातील मृतांना तातडीने दहा लाख रुपयांची मदत देण्याचा आदेश काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परिवहन प्रशासनाला दिले आहेत. सध्या मृतांचा आकडा अकरावर असला तरी अनेक खाजगी अनेक प्रवासी गंभीररित्या जखमी झाले आहेत. शिवशाही बस अपघातात मृत्यू पावलेल्या प्रवाशांची नावे यामध्ये स्मिता विकी सुर्यवंशी वय बत्तीस वर्ष, राहणार अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. मंगला राजेश लांजेवार, राहणार पिंपरी, जिल्हा भंडारा. राजेश देवराम लांजेवार, राहणार पिंपरी, जिल्हा भंडारा. कल्पना रविशंकर वानखेडे वय पासष्ट वर्ष, राहणार वरोरा, जिल्हा चंद्रपूर. रामचंद्र कणोजे वय पासष्ट वर्ष, राहणार चांदोरी, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. अंजिरा रामचंद्र कणोजे, राहणार चांदोरी, तालुका साकोला, जिल्हा भंडारा. आरिफा अजहर सय्यद वय बेचाळीस वर्ष, राहणार घोटी, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया. अजहर अली सय्यद वय पंचेचाळीस वर्ष, राहणार घोटी, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया. नैना विशाल मिटकर वय पस्तीस वर्ष, राहणार बेसा, नागपूर. मृत्यू पावलेल्या दोन प्रवाशांची अद्यापही ओळख पटलेली नाही. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी नजीक शिवशाही बसचा दुर्दैवी अपघात होऊन काही प्रवाशांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी आहे. मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. या घटनेत जे लोक जखमी झाले त्यांना खासगी रुग्णालयात उपचार द्यावे लागले तरी ते तातडीने द्या, असे निर्देश देण्यात आले आहेत. आवश्यकता भासल्यास त्यांना नागपूरला हलवण्याची व्यवस्था करा, असेही गोंदियाच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले आहे. प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून ते मदत कार्यासाठी समन्वय करतील. या घटनेतील जखमींना लवकर आराम पडावा अशी प्रार्थना ईश्वर चरणी करते. Bureau report, A S Marathi news, Sagar Pawar, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.